प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
आझाद मैदानात आज महायुती सरकारचा शपथविधी. देवेंद्र फडणवीस घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान मोदींचं विशेष पाहुण्यांच्या उपस्थितीत होणार सोहळा. आज फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी, तर 7 तारखेला 31 मंत्री राजभवनात घेणार शपथ. कोणत्या पक्षाला कोणती खाती मिळणार यावर सस्पेन्स कायम. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी. दक्षिण मुंबईसोबतच आझाद मैदान परिसरात महायुती आणि फडणवीसांच्या अभिनंदनाचे बॅनर्स. मुंबई झाली महायुतीमय. अजित पवार घेणार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ. राज्याच्या राजकारणात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ठरणार एकमेव नेते. शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नागपूर आणि मुंबई विमानाचं तिकीट महागलं. एका तिकिटाचे दर पोहोचले 20,000पर्यंत, तर नागपूरवरून लाडक्या बहिणी मुंबईकडे रवाना. देवगिरी बंगल्यावर हालचालींना वेग. प्रकाश सोळंके, दत्ता भरणे आणि आशुतोष काळे अजित पवारांच्या भेटीला. मंत्रिपदाची लॉटरी कुणाला लागणार याकडे लक्ष. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याचं विरोधी पक्षातल्या नेत्यांनाही निमंत्रण. शरद पवारांसोबतच उद्धव ठाकरे, राज ठाकरे सोहळ्याला जाणार का, उत्सुकता वाढली. शपथविधी सोहळ्याला नाशिकचे साधू महंत लावणार हजेरी. वारकरी संप्रदायासोबतच आखाड्यांच्या महंतांनाही निमंत्रण. आज शपथविधीनंतर मंत्रालयात होणार पहिली मंत्रिमंडळ बैठक. विश्वसनीय सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. मोठ्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता. निफाड तालुक्यातील खेरवाडीजवळ राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांमध्ये तुफान राडा. संतप्त प्रवाशांनी 3 रेल्वे रोखल्या. बहुचर्चित पुष्पा 2 चित्रपट प्रदर्शित. चित्रपटाच्या पहिल्या शोला प्रेक्षकांची तुफान गर्दी. हैदराबादमध्ये थिएटरमध्ये प्रेक्षकांचा जल्लोष.